Hi guys, Shri Swami Samarth. समर्थांची कृपा, तुमची लाडकी गौरी. तर मी चालली आहे बाहेर. बाहेर काय खास आहे तर आर्या, शर्विल आणि येडा. तर ॲक्च्युली आम्ही चाललो आहोत फिरायला. आता आपण कुठे चाललो?
जुहू चौपाटी.
जुहू चौपाटीला. तर आम्ही जुहू चौपाटीला जाणार आहे. ॲक्च्युली आर्याचं असं आहे, आर्याला बहुतेक आर्या बोलते मला गावी जायचं आहे, पण तिला मी बोलली नको जाऊस, आपण जाणार आहोत तर मग तू आमच्यासोबतच चल, कारण की गाडी जाताना रिकामी आहे, आम्ही तीन चार जणच आहोत. मग तिला बोलली तू चल, पप्पांना कशाला बोलवते. तर पप्पा आता बघूया तिचे काय बोलतायत. तर आम्ही तिला बोलली जोपर्यंत ती आहे तोपर्यंत फिरून घेऊया. तर आम्ही फिरून घेणार आहोत ना आर्या.
तुम्ही पण चला आमच्याबरोबर.
तर तुम्हाला सुद्धा यायचं असेल तर येऊ शकता. बाकी भेटूया मग आपण बीचवर. चला बाय. तर बीचवर पोचायला अजून वेळ आहे, तर त्या ह्याच्यामध्ये मी असा विचार केला की चला जरा गाणी लावा. तर आम्ही गाडीमध्ये गाणी लावलेली आणि गाणी तुम्ही माझं बघू शकता, हे जे मी हावभाव करते हे गाणं चालू होतं. मी गाण्यावरती फार असा सुंदर असा डान्स करत होती गाडीत आणि त्याच्यामध्ये शर्विल थांबा थांबा जरा मलासुद्धा येऊ देत, आणि आर्या बोलते हे देवा काय करू मी. मी बोलली तुम्ही तुम्ही काहीही करा, मला माझा एन्जॉय करायचा आहे. तर मी मस्तपैकी छान अशा गाण्यात, तुम्हाला तर माहिती आहे तुमची गौरी शांत राहू शकत नाही.
बसलोय हे बघा, मस्तपैकी गाडी चालली आहे. मामा गाडी चालवतोय इथे आणि या काकी आहेत. ओ इथे बघा, मस्त मगाशी गाणं वगैरे बोलून झालं, मोठमोठ्याने गाणं लावलेलं गाडीत. आणि ही आर्या दिदी मस्त असं. आणि हा तीच गाडी आहे, ती सनरूफ वाली जी व्हिडिओ आहे ना तीच गाडी. तुम्हाला प्रश्न पडत असेल प्रिन्सला का नाही आम- आम्ही आणलं, तर असं आहे की प्रिन्सची ऍक्च्युली ट्युशन मध्ये ना म्हणजे पार्टी होती, म्हणून तो बोलला की नाही तुम्ही लोक जाऊ, मला नाही यायचं, मला माझ्या ट्युशनच्या पार्टीला जायचंय, असं बोलला तो.
सांगितल्याप्रमाणे तुम्हाला तर माहिती आहे की तुमची गौरी शांत राहू शकत नाही, तर बीच येण्यासाठी उशीर होता, त्याच्यामुळे मी यांना बोली गाणी तो लगाव यार, गाना तो बनता है. तर मी गाणी लावून थोडंसं गाडीत मज्जा करत होतो आम्ही. जाम अशी मजा झाली. ए साहिल शर्विल करत होती मी. शर्विल बोलतो, हो काकी काय झालं तुम्हाला? मी बोलली काही नाही, मला पोचेपर्यंत ये नाचायचं, ये मज्जा, जी लो अपनी जिंदगी. तर मी ते जे या ना तुम जानो ना हम, मी असं बोलत होती आणि आम्ही जाम अशी मज्जा केलेली आहे. आता आम्ही पोचणार आहोत चौपाटीला. तो जायचं, पोचलं की भेटूया. तर मी आलेली आहे आणि गाडी गाडी पार्क केली आम्ही. गाडीचे तासावरती पैसे आहेत, एक तास शंभर रुपये. त्याच्या पुढचा सांगितलं मी, जू जुहू चौपाटीला आली आहे.
कुठे आलाय ते सांगा पहिलं.
तिथे आपल्याला पी एन पार्किंग आहे, पण एक तासाचे शंभर रुपये आहे. म्हणजे जेवढा तास आता तुम्हाला लागेल तेवढ्या तासाचे आपण पैसे द्यायचे. तर आता मी चाललेली आहे चौपाटी, तुम्ही बघू शकता.
आहोत बीचवर, बघू शकता तुम्ही. मस्त आहे. यतीश मामा, तू पण काहीतरी बोल ब्लॉग मध्ये. तू शांत शांत नुसतं.
ते तिला चांगलं जमतं, ते गीताला सूट होतंय बोलणं.
हा मामा नुसता शांत शांत असतो ब्लॉग मध्ये.
मी ना सगळ्या सगळ्या अशा लोकांना मला समजावं लागतं कसं बोलायचं. हे डेअरिंग करत नाहीत.
हो हो
हे आधी माझ्यासमोर असे छोटेसे बच्चे आहेत.
ऍक्टर आहेत ते, ऍक्टर.
बोट पे जाना, बोट पे.
सॅम्पल.
मेहंदी लावा, बोटीवर बसा, हे करा ते करा. इथे आल्यापासून सगळे हे करा ते करा. मग आम्ही आलोय, आम्ही आमचं कधी खेळणार?
एन्जॉय करा.
तर आता आम्हाला आमचा एन्जॉय करू द्या ना. खेळायचं म्हणजे कसं, अलिबागला जातो तेव्हा आपण बोटीमध्ये बसतो ना, मग असं वाटतं मला की आता मुंबईमध्ये आपण बोटीत बसायला परत कपडे कॅरी करा. तिथे आपण राहायला जातो तर वन डे फार आम्ही धमाल करतो बीचवर. त्याच्यामुळे आता मला असं वाटतंय की आता इथे बोटिंग करायची माझी इच्छा नाहीये, पण छान अशी बोटिंग आहे इथे, खूप छान आहे. आणि ही जो चौपाटी खूप छान आहे, कारण की हा आमची मुंबई, I love Mumbai.
इकडे दाखवा.
ही बोटिंग बघ किती सुंदर आहे, सुंदर असं बोटिंग चालू आहे, सगळे छान असे फोटो काढतायत. आता मी पण स्वतः पाण्यात जरा जाऊन पाय भिजवून येते, तुम्ही मला बघू शकता. बाय. मला सगळं माहिती आहे. आता हा आर्याला सांगतोय कुठे काय आहे ते, मला सगळं माहिती आहे इकडचं.
तिथपर्यंत तो तिथपर्यंत आहे पूर्ण पट्टा. तो ब्रिजचं काम चालू आहे ना तिथपर्यंत.
चलो चलो फिर. चलो
चलो सर, बोट से जाएंगे क्या सर?
नहीं जाएंगे, नहीं जाएंगे हम, बोट में नहीं जाएंगे. चला मग थोडस आलो आहे, बीचवर आलो आहे. तर बीचवर आलो आहे तर आता आपल्याला थोडंसं भिजायला तर हवं आहे, तर थोडंसं पाय ओले करायला थोडीशी जरा मजा करते. तर या मग तुम्ही पण मजा करायला. पाण्यात आलेले आहे, पाण्याचा आनंद घ्यायला. आणि आर्या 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 खूप जास्तच आनंद घेते. आर्याला गावी गेल्यावरती आर्याचा आनंद असा असतो, तो आता आम्ही मुंबईमध्ये करतोय. पण काय भिजायला तर जाणार नाहीये, तरी थोडीशी मजा अशी. छान छान भारी वाटतंय, खूप भारी वाटतंय. आजची फिलिंग कशी आहे? मज्जा केलेली आहे आम्ही, मज्जा. शर्विल, शर्विल तू पण घे ना आला.
मज्जा करतोय. ते आणायला पाहिजे होतं ऍक्च्युली व्हिडिओ मेकिंग पेटी, तर फोन करतो आपण. आम्ही मस्त मजा करतोय, तुम्ही पण मजा करायला या.
तर गाईस, आता माझा म्हणजे फिरून झालेली आहे चौपाटीला. आम्ही छान धमाल, अरे धमाल कशी केली आपण, आम्ही फार धमाल केलेली आहे. आम्ही तिघांनी फार मजा केलेली आहे. आणि एडा मामा आमचा तो तिथेच उभा आहे बॅगा घेऊन, तो काय आला नाही पाण्यामध्ये, कारण की तो बोलला बाबा मी कंटाळलोय चार दिवस, तर मी काय येणार नाही, तुम्ही जावा. तर आम्ही फार मजा केलेली आहे चौपाटीमध्ये. आणि आज एड्यामुळे आम्हाला अरे यायला भेटलं ना मामामुळे.
याला मामा नाही, मामा
ऍक्च्युली मी त्याला येडा मामा असं लाडात बोलते. आणि आर्या तू सांग मामाबद्दल.
मामा
मामा ऍक्च्युली मामाला हिनी साडेचारला बोलवलं, मामा त्यावेळेस आला आणि आमचं ते पॉसिबल झालं फिरायचं.
या मामामुळे फक्त
तर मी याला ऍक्च्युली येडा मामाच बोलते, हे लोक मामा मामा करतात, तर मी त्याला येडाच बोलते. ऍक्च्युली असं बोलते, तो येडा नाहीये पण मी त्याला येडा पहिल्यापासून बोलते.
खूप चांगला आहे.
आम्ही खूप असे लहानपणापासूनचे मित्र मैत्रिणी आहोत, त्याच्यामुळे आम्ही असेच वागतो.
लहानपणा.
आणि खरंच आजची जी मी व्हिडिओ इथे जी बनवली आहे ती खास या ह्याच्यासाठीच बनवलेली आहे. तर हाच तो माझा मित्र असा येडा. चलो बाय. तर आता मी जूवरून निघाली आहे आणि आम्ही आता चाललेलो आहोत खारदांड्याला. खारदांडा, आता खारदांड्यावर पोहोचल्यावरती खारदांड्याची मजा बघूया. तर मग चला खारदांड्याला, बाय.
आम्ही चाललो आहोत आता कुठे, कोणत्या कोणत्या रोडला,
कार्टर रोड बांद्रा.
कांड रोड, खाटा रोडला काहीतरी आहे ते नाव बऱ्यापैकी मला पण नाही माहिती, मी पण पहिल्यांदा खारदांडा रोडला चाललो.
काहीतरी आहे ते नाव. खारदांडा बोल, खारदांडा
आणि आता आम्ही काय माहिती आता असं उबलू डुबलू असं रस्ता चुकीच्या रस्त्यावर, आणि आता तिथे जाऊन चहा पिणार तर भेटू चहा पियाला या तुम्ही तिथे.
डुबलू रस्ता. ती कोण आहे? हा, तर आता आम्ही आलेलो आहोत खारदांड्याला आणि गाडी पार्किंगला जागा नाही आहे म्हणून मामा गाडीतच बसलेला आहे आणि आम्ही तिघे चाललेलो आहोत खारदांड्याला. तर तुम्ही बघू शकता खारदांडा, खारदांडा आलेला आहे. व्ह्यूज बघा.
तर मग कसं वाटलं? मला तर फार जाम बरं वाटलंय आणि आर्याला कसं वाटलंय हे आर्या सांगू शकते.
खूप मस्त वाटलंय, एकदम थंडगार.
आणि शर्विनचं शर्विनला माहिती
नाही, छान वाटलं.
की काय, पण कसं माहिती आहे, हे जीवन आहे, फार सुंदर असं जीवन आहे आणि जीवन छोटं आहे. कल क्या होगा किसको पता, अभी जिंदगी का ले लो मजा. तर मी खारदांड्याला पोचली आहे आणि खारदांड्याला तुम्ही बघू शकता त्या बीचवर सुंदर असे सगळे निसर्गाचा आनंद घेत होते. काही लोक पाण्याच्या आतमध्ये पण जाऊन लोक बसले होते. समुद्रातलं पाणी थोडंसं खाली वसरलं होतं, त्याच्यामुळे सगळे आतमध्ये जाऊन सुद्धा फोटोशूट करत होते. आणि मी मस्त ह्याच्यावरती उभं राहून छानशी रील्स काढलेली आहे. इथे मी रील्स शूट केली आहे, ते तुम्ही बघा. वेळ मिळेल तेव्हा हसत राहा, वेळ मिळेल तेव्हा हसत राहा, कारण आयुष्य हसण्याची संधी परत देत नाही. फिरून झालेला आहे आर्या आणि शर्विन सोबत. तर कसं वाटला माझा, म्हणजे ॲक्च्युली आम्ही आता जाणार आहोत नरिमन पॉईंटला. आणि हो, आता तर सध्या नरिमन पॉईंटला, कारण की प्रिन्स, मी तुम्हाला सांगितलं ना, प्रिन्स गेला आहे ट्युशनला आणि प्रिन्स बोलला की तुम्ही सकाळी फिरून या, मी तेव्हा येणार नाही कारण की मला ट्युशनला जायचं आहे आणि तुम्ही आल्यानंतर मी नरिमन पॉईंटला जाणार, कारण की सनरूफमध्ये प्रिन्सला फिरायचं आहे. म्हणून मामाने असं ठरवलं की आधी आपण इथे फिरून घेऊया बँड्राला, नंतर मग जाताना खूप ट्रॅफिक मिळणार. तर त्याच्यामुळे आम्ही बांद्रा फिरलोय, कारण की आर्याला दाखवायचं होतं. माझ्या लेकाला काय, मी मुंबईलाच आहे, मी त्याला घेऊन येऊ शकते परत, पण आर्यासाठी खास मी आम्ही लोक मामा आम्ही लोक लवकर निघालो. तर आमचं फिरून झालेलं आहे. तर आता आम्ही जाणार आहोत नरिमन पॉईंटला. तर तेव्हा प्रिन्स आणि राधिका असेल, तर मग आपण भेटूया नरिमन पॉईंटला. बाय. तर मी आता चाललेली आहे नरिमन पॉईंटला, हा पुढचा.
ते आले होते का?
आणि प्रॉब्लेम असा होता की एल्फिन्स्टनच्या ब्रिजवर, ते तर तुम्ही बघितलं असेल की काम चालू होणार आहे ब्रिजचं, दोन वर्ष तो बंद राहणार आहे. पण मला असं वाटत नाही दोन वर्ष, जास्तही वर्ष जाईल. पण आता आम्ही तिथे निघताना फुल ट्राफिक होती, एकाच जागेवरती मी दहा ते पंधरा मिनिटं होती.
काळोख पण झालं.
मग आता आम्ही निघालो पुढे. पुढे आता आपण कोणतं ब्रिज आहे, परेलचा ना, तर आता मी परेलच्या ब्रिजवरून जाणार आहे आणि तिथून मी माझ्या बिल्डिंग खाली जाणार आहे.
परेलचा.
तिथे प्रिन्स येणार आहे आणि राधिका येणार आहे, त्या दोघांना घेणार आणि मग आम्ही नरिमन पॉईंटला जाणार आहोत. तर मग आपण भेटूया नरिमन पॉईंटला. आणि नरिमन पॉईंटला जाता जाता सध्या पाठच्यांच्या आणि पुढच्यांची हालत बघू शकता काय आहे.
हे दिसत नाही अंधार.
पुढे ना.
पण हिलो हा ही आर्या आहे, हा ही आर्या आहे, हा शर्विल, हा येडा मामा. सगळ्यांची हवा टाईट आहे, पण मी अजून तशीच्या तशीच आहे.
आम्ही असे आम्ही असे गळलेलो आहोत असे.
कारण की हे लोक वैतागलेत, मी नाही. कारण की माझा स्टॅमिना छान असा ठेवायचा असतो.
सर्वात जगातला हायेस्ट हायेस्ट स्टॅमिना आहे.
कारण की तुम्हाला माहिती आहे की जिथे असते गौरी तिथे असतं आपलं फक्त हसायचं, मज्जा करायची आणि जीवाची मुंबई करायची.
धमाल.
कितीही त्रास झाला, कितीही काम असू देत, तरी आपण एकच करायचं, आपण आपलं मन फार छान, सुंदर आणि प्रसन्न असं जगायचं.
प्रसन्न.
कारण की मी तुम्हाला नेहमी सांगते, जीवन आपलं खूप छोटंसं आहे, तर ते छानपैकी जगा आणि सगळ्यांना हसवा. कारण की हसवण्यानी समोरचं काहीतरी दुःख, कोण दुःखात असेल कोण सुखात असेल, पण आपल्या हसण्याने जर समोरचं हसत असेल तर नेहमी हसा. आपल्या हसण्याने समोरचा हसलाच पाहिजे, आपल्यामुळे कोण रडला नाही पाहिजे, ह्याची जबाबदारी आपणच घ्यायची असते. कारण की भेटूया मग आपण पॉइंटला.
मी आणि प्रिन्स आता जॉईन झालो आहे, कारण की आम्ही दोघं ट्युशनला गेलेलो. आज आमच्या ट्युशनमध्ये पार्टी होती आणि आता आम्हा मा आता मामा आम्हाला घ्यायला आला होता. मग आता आम्ही जातोय नरिमन पॉईंटला. मग चला बाय.
आम्ही आता सँडविच खायला आलेलो. सँडविच म्हणजे घेतलंय तिथे, मामा घेतोय. आणि ह्या आहेत काकी. काय करताय?
सँडविच खायला थांबलो आम्ही.
बघ, कोणच नाही रस्त्यावर, आम्हीच आहोत.
काय बोलतो मग, काय बोलतो?
काय इथे येऊन बोल, इथे येऊन बोल, इथे येऊन बोल.
हा बाय.
बघा कसा सन मजा करतोय बघा. हे मजा करतोयस ना?
हे गाईज, आम्ही मज्जा करतोय.
आणि ही राधिका, राधिकाचं बघा काय चाललंय,
व्हिडिओ चालू आहे.
व्हिडिओ शूटिंग करते आणि ते बोलतायत दोघं. भेटूया.
तर मी आता थोड्याच वेळात नरिमन पॉइंटला पोहोचणार आहे. तुम्ही बघू शकता. आता मी कुठे आलो आपण?
अं, इथे आलोय Regal theatre, Gate of India जवळ.
गेट ऑफ इंडियाच्या इथे आली आहे. आणि ही लोक बघा सनरूफची मजा घेत आहेत, तिघं पण उभे आहेत. आणि शर्विलचं झालंय उभं राहून, शर्विल पाठी बसलाय.
पोचलोय नरिमन पॉइंटला.
बोला बोल.
तर राधिकाने सांगितल्यासारखं आम्ही पोहोचलेलो आहोत नरिमन पॉइंटला. नरिमन पॉइंटला थोडंसं फोटोशूट करणार, थोडंसं पळापळी अशी मज्जा करणार आणि मग निघणार, कारण की घरी जाऊन जेवायचं आहे. आणि आम्ही आता घेतलेलं आहे सँडविच, तर आम्ही सँडविच खाणार आहे. तर मग या सँडविच खायला.
बाय.
अरे ते हॉटेल आहे,
सोनू हे बघ, ते तिकड नाही, ते तिकडे, ते
बिल्डिंग बोलते.
हॉटेल आहे ते फाईव्ह स्टार.
तिकडे, ते दे मला, ते तिकडे सोड.
काय चाललंय रे? काय बघा सँडविच.
ये घे.
मामा प्रिन्स
सँडविच पार्टी चालू, सँडविच पार्टी चालू.
अरे ते चिप्स गाडीतच आहे.
नको मामा काही.
नाही खाऊन दे रे, मग तुला चिप्स आणू.
ना मंत्रालय पुढे.
तो चालू झाली अचानक.
चलो मग मुंबई, मुंबई, आपली मुंबई बोला,
जिंदाबाद.
आपली मुंबई बोला, मुंबई, आपली मुंबई.
आपली मुंबई.
आपण काय केलं जीवाची मुंबई. जाम मजा वाटली आणि फार बरं वाटलं. आणि राधिकाने लास्टला येऊन सुद्धा मज्जा केलेली आहे. तुम्ही आमची पूर्ण मज्जा पूर्ण ब्लॉग मध्ये बघालच. प्रिन्सचा ऍटिट्यूड बघा, फार
स्टायलिश
स्टायलिश झालेला आहे तो.
अरे माझी मम्मी,
अंधाधून चालू आहे.
माझी
येस, अंधाधून.
सांग. पूर्ण ब्लॉग आहे ना, ब्लॉग बनवता बनवता जी धमाल केली आहे, खूप मस्ती केली ह्या लोकांनी.
खूप मस्ती केली आम्ही लोकांनी आज.
नंतर जॉईन झाले, पण नंतर मध्ये पण ह्या लोकांनी छान मज्जा केली आहे. तर बघूया ती मज्जा. आता सगळ्यांनी करा बाय.